पक्षाला लागलेली गळती आणि आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत सत्ता मिळवण्याचं आव्हान या पार्श्वभूमीवर ठाकरे गट कमालीचा तयारीला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही करून मुंबई महापालिका हातून जाऊ द्यायची नाही असा चंगच उद्धव ठाकरेंनी बांधल्याचं पाहायला मिळतंय. यासाठी uddhav thackeray स्वतः आता मैदानात उतरणार आहेत. त्यासाठी मातोश्रीवर आणि शिवसेना भवनात बैठकांचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यातच आता uddhav thackeray दिल्लीला जाणार असल्याचीही माहिती समोर येते. उद्धव सेनेचे लोकसभा आणि विधानसभा निहाय संपर्क प्रमुख आणि स्थानिक पदाधिकारी यांच्यातला मतभेद दूर करण्याची जबाबदारी पक्षातल्या उपनेत्यांवर देण्यात आली आहे. पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या संपर्कात राहून हे उपनेते आपला अहवाल त्यांना सादर करणार आहेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून 9 मार्च रोजी ईशान्य मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला लागलेली गळती रोखण्यासाठी महाराष्ट्रात विभागवार मेळावे घेतले जाणार आहेत. शिंदे गटाकडून खासदार संपर्कात असल्याचा दावा करण्यात येत असल्याने अधिवेशन काळात स्वतः uddhav thackeray दिल्लीत जाणार असून तिथे खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. तसंच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी खासदारांची बैठक घेतली आहे. खासदारांनी विषय ठरवून त्याचा अभ्यास करून संसदेत त्यावर आवाज उठवावा असे आदेश ठाकरे यांनी दिल्याचं समजतंय. या बैठकीत संसद अधिवेशनात ठाकरे गटाच्या खासदारांनी कोणते विषय मांडावे याविषयी मार्गदर्शन करण्यात आल्याची माहिती आहे. तसंच एकाच व्यक्तीकडून पक्षाची भूमिका मांडली जाण्यापेक्षा सर्व खासदारांना बोलण्याची संधी मिळावी याचं नियोजन केलं जाणार आहे. स्वतः uddhav thackeray संसद अधिवेशन काळात 2 दिवसांसाठी दिल्लीत जाणार असल्याचं समजतंय. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीबाबतही या बैठकीत बोलणी झाल्याचंही समजतंय. स्वतंत्र निवडणूक लढवायची की आघाडी करायची याबाबत चर्चा झाली नसली तरी महापालिका निवडणूक काळात पक्षाच्या सर्व खासदारांनी मुंबईत यावं आणि मुंबईत राहणाऱ्या आपापल्या भागातल्या नागरिक मतदारांशी संपर्क साधून प्रचार करावा अशी सूचना uddhav thackeray यांनी दिल्याचं समजतंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.